Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
आज आपण टेस्टी कुरकुरीत झटपट मसूर डाळीचे आरोग्यदायी डोसे मुलांच्या आवडीचे डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी कसे बनवायचे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपले हे मसूरच्या डाळीचे डोसे, न्यूट्रिशियस डोसे इतके मस्त टेस्टी लागतात. अगदी मुलांना डब्यामध्ये किंवा आपण नाश्त्याला सुद्धा बनवू शकतो किंवा इतर वेळीसुद्धा आपण हे बनवू शकतो. इतके मस्त बनवायला पण अगदी सोपे आहेत, झटपट होणारे आहेत आणि सगळेजण अगदी आवडीने खातील. चला तर मग बघूया आपण हे मसूरच्या डाळीचे डोसे कसे बनवायचे आहेत ते. आज आपण मुलांच्या आवडतीचा डब्यासाठी मसूरच्या डाळीचा आपण डोसा बनवणार आहोत. मसूर ही आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूप हितावह आहे. हा डोसा अगदी न्यूट्रिशियस आहे. तर आपण 1 कप मसूरची डाळ घेतलेली आहे, ती धुवून घेऊया. डाळ आपण धुवून घेतलेली आहे, पाणी घातलेलं आहे. आता अर्धा तास आपण अशीच ठेवूया. मिक्सरच्या जारमध्ये आपण डाळ घेतलेली आहे, पाणी काढलेलं आहे. आता अगदी थोडंसंच पाणी आपण ह्याच्यामध्ये वाटण्यापुरतं घालायचं आहे. त्याच्यानंतर एक छोटासा कांदा घेतलेला आहे, तो बारीक चिरून घेतलेला आहे. 3-4 लसूण पाकळ्या चिरून घेतलेल्या आहेत आणि 2 हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. आता आपण हे ग्राइंड करून घेऊया. एक आपण छोटंसं गाजर पण घेतलेलं आहे, पाणी घालूया आणि आता हे ब्लेंड करून घेऊया. मसूर डाळ आपण वाटून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी लाल मिरची पावडर घालूया, थोडीशी आपण हळद घालूया, थोडासा आपण गरम मसाला घालूया. मी हे सगळं अर्धा अर्धा टीस्पून घातलेलं आहे. थोडंसं आपण हिंग घालूया, चवीप्रमाणे आपण मीठ घालायचं आहे. त्यानंतर आपण कोथिंबीर घालूया. हा इतका सुंदर डोसा लागतो, अगदी चवीला पण अगदी छान आहे, न्यूट्रिशियस आहे आणि आपण ह्याच्याबरोबर चटणी जरी नाही बनवली तरी चालते. हा सॉस बरोबर पण हा डोसा अगदी खूप छान लागतो. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. नॉनस्टिक पॅन गरम करायला ठेवलं आहे, थोडं तेल लावलेलं आहे. आता हे बॅटर घालूया. आपण बॅटर घातलेलं आहे, थोडंसं असं पसरवून घेऊया. पसरवल्यानंतर आपण साईडनी थोडंसं आपण तेल पण घालूया. बाजूनी पण आपण तेल घातलेलं आहे. आता हा मस्तपैकी क्रिस्पी आपण डोसा करून घेऊया. डोसा आता आपण उलट करून घेऊया.
वाव, हे बघा आता बाजूनी पण आपण परत एकदा तेल घालूया थोडंसं. मुलांना अगदी हा डोसा आवडेल. त्यांच्या डब्यामध्ये दिला तर त्यांचा डब्बा पण अगदी अगदी मिनिटामध्ये संपून जाईल किंवा आपण ह्या नाश्त्याला सुद्धा अगदी झटपट असा बनवू शकतो. अगदी खूप छान लागतो अगदी. आता दुसऱ्या बाजूनी पण छान आपण भाजून घेऊया. आपला डोसा झालेला आहे, काढून घेऊया. अजून एक डोसा घातलेला आहे, तो पण आपण छानपैकी फ्राय करून घेऊया. एका बाजूने आपला झालेला आहे डोसा, उलट करूया. वाव, आता दुसऱ्या साईडने पण आपण थोडंसं तेल घालूया. आपला हा डोसा झालेला आहे. अशा प्रकारे आपण सर्व डोसे बनवून घेऊया. आपले मसूरच्या डाळीचे न्यूट्रिशियस डोसे आता तयार आहेत आणि आता हे आपण सर्व करू शकतो. आपण टोमॅटो सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर सर्व करू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.